उन्हाळा स्पेशल आज आपण ना घरामध्ये कुल्फी तयार करणार आहे. आपल्या बघा जुन्या आठवणीमध्ये जी कुल्फी भेटायची, जी आपण गाड्यावरती घेऊन खायचो, त्या कुल्फीमध्ये एक मलाईदारपणा असायचा आणि खाल्ल्यानंतर पेढ्यासारखी चव यायची आणि तोंडामध्ये एक गारवा निर्माण करून द्यायची. ती कुल्फी आज आपण घरामध्ये कमी साहित्यामध्ये तयार करणार आहे, त्यामुळे तुम्ही रेसिपी मात्र शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. कुल्फी तयार करून घेण्यासाठी गॅसवरती इथं आपण एक स्टीलची कढई ठेवलेली आहे आणि स्टीलची आहे म्हणून आपल्याला पहिल्यांदा त्या कढईमध्ये पाणी वतायचं आहे, दूध चिटकू नये म्हणून. म्हणून आपण पाणी वतून नंतर बघा इथं एक लिटर ना म्हशीचं दूध वतून घेतलेलं आहे आणि दूध नॉर्मल आहे तोपर्यंतच मी एक पळी ना दूध बाजूला काढलेलं आहे. असं एक पळी दूध आपल्याला बाजूला काढून घ्यायचं आहे. नंतर मग आपण त्याच्यामध्ये ना दूध पावडर मिक्स करून घेणार आहे, म्हणून आपण दूध बाजूला काढलेलं आहे. आता इकडं बघा आपण दूध पावडर घेतलेली आहे. आता दूध पावडर घेताना आपण दोन चमचे एवढी घेतलेली आहे. नंतर आपण ही दुधामध्ये मिक्स करून घेणार आहे. ह्या ठिकाणी जर तुमच्याकडे दूध पावडर नसेल तर तुम्ही ह्या ठिकाणी बघा चार पार्लेजीची ना बिस्किट पण वापरू शकता बारीक करून. माझ्याकडे दूध पावडर असल्यामुळे आपण दूध पावडर मिक्स करून घेतलेली आहे. आता इकडं दुधाला पण चांगली उकळी यायला लागलेली आहे. दुधाला एक चांगली बघा उकळी येऊ द्यायची आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला फुलच ठेवायची आहे आणि दूध ना आपल्याला आटवून घ्यायचं आहे. कुल्फीमध्ये घालण्यासाठी इथं आपण थोडंसं ड्रायफ्रूट घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये चार काजू, पाच सहा बदाम, थोडंसं ना मी इथं जायफळ पण घेतलेलं आहे. फ्लेवरसाठी दोन विलायची आणि चार पिस्ते आपण गरम करून ना हे बारीक करून घेणार आहे. त्याच पॅनमध्ये बघा इथं आपण साखर घेतलेली आहे आणि साखर बघा आपण मापाने ना अर्ध माप एवढी साखर घेतली. साखर आपण मेल्ट करून ना कुल्फीमध्ये घालून घेणार आहे. कुल्फीला एक छान अशी टेस्ट येते बघा, म्हणून आपण मेल्ट करून साखर घालणार आहे. ह्या ठिकाणी तुम्हाला बारीक साखर करून घालायची असेल तर तुम्ही घालू शकता. साखर ही मेल्ट झालेली आहे आणि इकडं बघा दूधसुद्धा बऱ्यापैकी ना आता आटत आलेलं आहे. असं दूध आटत आल्यानंतर ना आपल्याला त्याच्यामध्ये ना थोडं थोडं ना आता जी आपण मेल्ट करून घेतलेली साखर आहे ना ती घालून घ्यायची आहे. अशी थोडी थोडी घालत जायचं बरं का, एकदाच आपण जास्त नाही घालायची. जर जास्त घातली तर दूध एकदम ना पसपस बाहेर उतू येतं, त्याच्यामुळे आपण थोडी थोडी ना मेल्ट केलेली साखर त्याच्यामध्ये घालून घेतली. काजू, बदाम आणि पिस्त्याची जी आपण बारीक पूड करून घेतली ना ती घालून घेतली आणि दूध पावडर आता आपण मिक्स करून घेतोय. दूध पावडर मिक्स करताना ना गॅसची फ्लेम लो ठेवूनच इथं मिक्स करून घेतलेली आहे. आणि नंतर बघा मी गॅसची फ्लेम फुल करून ना दूध चांगलं आपण ना आणखी दाटसर होण्यासाठी ना आपल्याला चांगलं एक पाच मिनिट ना असं उकळून घ्यायचं आहे फुल गॅसवरती. इथं बघू शकता असं फुल गॅसवरती आपण पाच मिनिट आणि चांगलं उकळून घेतलं ना त्याच्यामध्ये भरपूर असा दुधामध्ये दाटसरपणा येतो आणि दाटसरपणा आला की साईचे कण बघा असे चमच्यावरती दिसायला लागतात, म्हणजे दूध आटलेलं आहे. आता आपण इथं गॅस बंद केलेला आहे आणि दूध थोडंसं थंड होऊ द्यायचं. अर्धा तास थंड झालं ना आणखी दाटसर दूध होतं. दुधाला ना मलाईदारपणा पण येतो. आणि इथं बघा आपण कुल्फी सेट होण्यासाठी ना दोन स्टीलचे डबे घेतलेले आहेत छोटे छोटे आणि त्यामधले आपण एकाच डब्यामध्ये कुल्फी सेट करतोय आणि एका ग्लासमध्ये आपण सेट करणार आहे. आता हे कुल्फीचं मिश्रण पण बघा इथं पूर्ण असं थंड झालेलं आहे. थंड झालं की आणखी बघा दाटसर असं होतं. असं दाटसर झालं की नंतर मग आता आपण ना डब्यामध्ये ज्या कुल्फी सेट करतोय ना त्याच्यामध्ये आपल्याला ओतून घ्यायचं आहे. कुल्फीचं मिश्रण ओतताना ना डब्यामध्ये आपल्याला ना बोटभर जागा तशीच ठेवायची आहे, ज्यामुळे आपल्याला ना कुल्फी नीट सेट करता येईल. आता इथं आपण ग्लासमध्ये मिश्रण ओतून घेतोय आणि ग्लासमध्ये ओतताना पण आपण ना ग्लासमध्ये सुद्धा एक बोटभर जागा तशीच ठेवलेली आहे. आता पहिल्यांदा ना आपण डब्यावरती ना बटर पेपर लावून घेणार आहे. ह्या ठिकाणी आपण बटर पेपर लावतोय. तुम्हाला जर फॉईल पेपर लावायचा असेल ना तर तुम्ही फॉईल पेपर पण लावून त्याच्यावरती झाकण ठेवू शकता. माझ्याकडे बटर पेपर होता, मी तोच लावलेला आहे. आता आपण ग्लासवरती पण लावलेला आहे, त्याच्यावरती पण आपण ना एक वाटी झाकून घेणार आहे आणि डीप फ्रीजला ना रात्रभर आपल्याला कुल्फी सेट होण्यासाठी ठेवायची आहे. रात्रभर आपण ना डीप फ्रीजला कुल्फी सेट होण्यासाठी ठेवली होती. आता आपण दुसऱ्या दिवशी बघा इथं डब्याचं पहिल्यांदा झाकण काढून घेऊया आणि नंतर मग बटर पेपरही काढून घेतलेला आहे. बघू शकता एकदम मस्त सेट झालेली आहे. पहिल्यांदा आपण ना डब्यामध्ये ना असं चाकूने आपल्याला आखून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला कुल्फी ना नीट अशी बाहेर काढता येते. अधिक अधिक चिन्हामध्ये आपण आखून घेत आहे आणि त्याच्याच बरोबर आपल्याला मध्यभागी ना स्टिक घालून घ्यायच्या आहेत ना, त्याच्यामुळे असं चाकूने पहिल्यांदा आखून घ्यायचं आणि नंतरच मग त्याच्यामध्ये आपल्याला ना स्टिक आहेत ना त्या आतमध्ये खोचून घ्यायच्या आहेत. अशा खोचल्यानंतर आतमध्ये भरपूर खोचायच्या, म्हणजे आपल्याला नंतर नीट काढता पण येईल. एक मिनिट ना आपण डबा ना नॉर्मल पाण्यामध्ये ठेवणार आहे. असा नॉर्मल पाण्यामध्ये डबा ठेवला ना कुल्फी आपल्याला सहज अगदी बाहेर काढता येते. नंतर बघा एक मिनिटानंतर इथं आपण चारी बोटामध्ये स्टिक जाम धरलेले आहेत आणि नंतर आपल्याला बाहेर हळूहळू खेचून काढायचे आहे. बघू शकता मलाईदार अशी आपली कुल्फी तयार झालेली आहे. आता ना आपण तिला कट करून घेऊया आणि कट करताना ना इथं आपण चार भागामध्ये कट करून घेणार आहे. कुल्फी ना आपण सेट करतानाच ना डब्यामध्ये सेट केल्यामुळे ना आपण आता इथं कट करताना ना चाकूने चार भागामध्ये कट करून घेतलेले आहे.
जर तुम्ही कुल्फी मोल्डमध्ये जर सेट करत असाल ना तरी तुम्हाला त्याच्यामध्ये एक स्टिक घालून ना कुल्फी बाहेर काढता येणार आहे. आणि इथं बघा कट करून घेतल्यानंतर आपल्या कुल्फीला किती छान असा ना एक टेक्स्चर पण आलेला आहे आणि मेल्ट करून साखर जी घातलेली आहे ना त्याच्यामुळे कलरसुद्धा एकदम सुंदर असा आलेला आहे कुल्फीला. आता आपण त्याच्यावरती ना थोडीशी बघा अशी पिस्त्याची कतरण ना त्याच्यावरती टाकून घेतोय, म्हणजे कुल्फी दिसायला पण छान दिसते. एक मिनिटासाठी ना ग्लास पण आपण इथं पाण्यामध्ये ठेवला होता. आता त्याच्यामधली पण आपण कुल्फी बाहेर काढून घेऊया. चारी बोटामध्ये स्टिक ना धरायच्या आणि कुल्फी हळूच आपण इथं बाहेर काढून घेतलेली आहे. ह्या कुल्फीला पण बघा किती मलाईदार असं पण आलेला आहे आणि छान असं टेक्स्चर पण आलेलं आहे. ही पण कुल्फी आपण ना आत्ताच कट करून घेणार आहे आणि चाकूने कट करताना बघा ती किती सहज कट होते, म्हणजे मलाईदार अशी झाल्यामुळे ना कुल्फी सहज कट पण होते. आणि तुम्ही घरामध्येच अगदी घरातल्या वस्तूमध्येच ही कुल्फी तयार करू शकता. बघा बरं आपण किती सोप्या पद्धतीने ही घरामध्ये कुल्फी तयार केलेली आहे. अगदी पाणी पिण्याच्या ग्लासमध्ये सुद्धा मी तुम्हाला सेट करून दाखवलेली आहे आणि आपल्या घरामधला जो डबा आहे ना त्याच्यामध्ये सुद्धा मस्त कुल्फी ही सेट होते. एकदम सोपी रेसिपी आहे, तुम्ही घरामध्ये ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि नक्की ट्राय केल्यानंतर मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणीबरोबर नातेवाईकाबरोबर हा व्हिडिओ तुम्ही सर्वांना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटू आपण अशाच एक नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.